आपण पाहताय maymauli news channel. गोलेगाव तालुका वाशी जिल्हा धाराशिव येथे दिनांक 17 मे 2025 रोजी माजी दलित पॅंथर कार्यकर्ते बुद्धवासी निवृत्तीराव कुशाबा मस्के यांच्या दुसऱ्या पुण्यस्मरणार्थ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोलेगाव येथे शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक श्री गौतमदादा मस्के, सौ पुष्पाताई गौतम मस्के, प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजी पाटील, गौतम इंगळे, पत्रकार सुरेश इंगळे, जीवन चौगुले, अर्जुन मराळे, मुख्याध्यापक श्री मुकुंद मेदने, शिक्षक श्री सोने सर, शिक्षिका आखाडे मॅडम, जगताप मॅडम यांच्यासह शाळेतील असंख्य विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते. तसेच मुंबई दहिसर येथे सुद्धा पत्रकार प्रदीप कुशाबा मस्के यांच्या निवासस्थानी बुद्धवासी निवृत्तीराव कुशाबा मस्के यांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. maymauli news चॅनलसाठी सुरेश इंगळे, जिल्हा प्रतिनिधी, धाराशिव.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे त्यांचं ब्रीद होतं. त्यामध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर हे ब्रीद कायम डोक्यामध्ये ठेवावं लागेल. 24 तासापैकी 18 तास त्यांनी अभ्यास केला आणि ज्या विद्यार्थ्याला वर्गामध्ये बसण्याची मुभा नव्हती तो त्या विद्यार्थ्याने भारताचं संविधान दिलं. याच विचारावर चालणारे, याच विचारांचा वारसा पुढं ठेवणारे कैलासवासी निवृत्तीराव कुशाबा मस्के यांच्या स्मरणार्थ गौतम मस्के आणि त्यांच्या पत्नी पुष्पा मस्के यांनी त्यांचा वारसा, त्यांची आठवण पुढे चालू ठेवावी. त्यांचं कार्य, आपल्या वडिलांचं कार्य, आपल्या सासऱ्यांचं कार्य पुढे चालू ठेवण्यासाठी गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना पुढे शिक्षणासाठी मदत व्हावी, त्यांनी आपलं शिक्षण न अडखळता पूर्ण करावं, यासाठी त्यांना असं वाटतं की आपला एक खारीचा वाटा या विद्यार्थ्यांमध्ये असावा आणि अशा विद्यार्थ्यांना आपण फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी मदत करावी असा विचार त्यांच्या मनामध्ये आला. हे एक चांगल्या विचारांचं लक्षण आपल्या गावामध्ये पाहायला मिळालं. तर सर्वप्रथम मी आयोजकांचं, गौतम मस्के आणि पुष्पाताई मस्के यांचा आपण जोरदार टाळ्या देऊन.